आईला दगडातून चालायला लागतंय. ए
आ जाओ,
हं?
और कितना लंबा है?
इधर ही है.
भाई देवाशपथ सांगतो, मला माहित नाही भाई.
अरे कुठे आलो आपण यार?
पूछो भाई, भाई कोई मिलने के लिए आया आपसे. भेजू क्या?
भाई सलाम भाई.
काय
हं, हं. अरे आपण सारखे दिसतायत.
अरे आप्पा तीर्थयात्रेला गेलेत ना, तू जरा शांत राहा ना.
हम्म
काय रे, काय काम आहे?
हा नाही भाई, ते शूटिंगच्या डायरेक्टरनी तुमची ओळख सांगितली होती.
हा
त्यांनी सांगितलं की तुम्ही पैसे देणार आहात.
हा तो येडा.
हा
काय गॅरंटी काय?
भाई, तेली याच्या समोरचा बंगला आहे ना, तो ह्यांचाच आहे.
हा
हां,
अच्छा, जिथे आपण गेम केला होता त्यो.
हा
हा, कोणाच्या नावावर आहे?
माझ्या नाही म्हणजे माझ्या वडिलांच्या नावावर आहे.
काय
हा शिवाय दोन चाळी सुद्धा आहेत.
कोणाच्या नावावर आहे?
माझ्या वडिलांच्या नावावर आहेत, पण एकुलता एक मी वारस आहे.
हा हा
भाई, यांचे पूर्वज आहेत ना, संस्थानिकाकडचे सरदार आहेत आणि तेव्हापासूनची प्रॉपर्टी यांची.
हा हो.
हम्म.
किती पैसे पाहिजे?
दहा बारा हजार.
तो येडा बोलला होता दहा बारा लाख पाहिजे म्हणून.
नाही, तेवढे असले तर चालतील, पण परतफेड करायला जरा उशीर लागेल.
मी येळेवर पैसा द्यायला जाणतो, तसा येळेवर वसूल करायला पण जाणतो. माहिती आहे ना आपलं नाव काय ते?
टायरवाला, गुच्चा भाई टायरवाला.
सायराम रघु माणूस पाठवतोय, दहा पेट्या देऊन टाक.
काय झालं?
तुम्ही करेक्ट माणसाकडे आलात. मी ॲडव्होकेट केसकर. आत्तापर्यंत एकही केस हरलेलो नाही, कारण ही माझी पहिलीच केस आहे.
ते ठीक आहे, पण पेपर्स काय म्हणतायत?
पेपर तर ओरिजिनल आहेत.
ते आहेतच खरे, पण माझे जे पैसे अडकले आहेत ते मला परत कसे मिळतील तेवढं सांगा.
माझी फी थोडी जास्त आहे.
त्याचा बंदोबस्त आहे माझ्याकडे, तुम्ही त्याची काळजी करू नका. तुम्ही फक्त एक्सक्यूज मी.
जावई बापू, मी अबोलीची आई बोलते.
हां आई बोला.
कसे आहात तुम्ही?
मस्त, तुम्ही?
<laughs> एकदम बरी आहे हो.
बर.
बरं, मी यासाठी फोन केला की आज माझ्या मुलीचा म्हणजे तुमच्या बायकोचा वाढदिवस आहे बरं का.
हो हो.
तुम्ही आणि अबोलीने आठवणीने यायचंय बरं का.
Okay okay.
हम्म हम्म
हा घ्या तुमचा ॲडव्हान्स. हां, पण बाकीचे पैसे जसे तारखा पडत जातील तसे देत जाईन.
हम्म.
ओके.
काय झालं?
काय रे, आवाज कुठून येतोय? अरे बापरे, काय रे, त्या दोघी तुमच्या रूम मध्ये कशा?
अरे बा, ऐकून घे माझं.
अरे मी
हे बघा, तुम्ही काल नशेत होता आणि आता या गोष्टीवर चर्चा करण्यापेक्षा डॉक्टरांना बोलवा.
हा, तुम्ही कोण?
डॉक्टर, पेशंट कुठे?
ते वरती खाली. काय हो, काय झालं?
या दोघींचे मिस्टर कोण आहेत? त्यांनी पुढे या. वा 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 वा, अभिनंदन.
ओ, ते माझे मिस्टर आहेत.
काय ग्रेट आहात हो तुम्ही. आम्हाला एक सांभाळताना नाके नऊ येतात आणि तुम्ही चक्क तीन तीन. बरं जाऊ द्या, असतं एखाद्याचं नशीब. अभिनंदन अभिनंदन.
अहो, कशाबद्दल?
तुम्ही त्या दोघींच्या मुलांचे बाप होणार आहात.
काय? अबोली, अबोली जरा ऍडजस्ट कर.
ऍडजस्ट करू? माझा साधा सरळ दिसणारा नवरा लफडेबाज निघाला आणि मी ऍडजस्ट करू? माझ्याच घरात दोन सवती आणून ठेवल्या, त्याही गरोदर, आणि मी ऍडजस्ट करू?
साधी सरळ बायको मिळाली, तिचा गैरफायदा घेतला तरी मी ऍडजस्ट करू? मला सांगा मी काय काय ऍडजस्ट करू?
अबोली, अबोली तू बस बस इथे. हे बघ माझा ऐक.
मला तुमचं काही ऐकायचं नाहीये. का वागला तुम्ही असं?
अगं पण
पण वगैरे काही नाही. मला तर आता माझी स्वतःचीच लाज वाटायला लागली आहे. तुम्हाला तुमचं आयुष्य जर असं एन्जॉय करायचं होतं तर का केलं माझ्याशी लग्न? का माझं लाईफ बर्बाद केलं?
तू घर सोडून चाललीस?
हेच हवं होतं ना?
नाही
वाटलंच मला. मीच चुकीची अपेक्षा केली. पण पण काय चुकलं माझं? कसली शिक्षा आहे ही मला? मी काय चुकीचं वागले?
हे बघ, मी मान्य करतो की माझी मोठी चूक झाली आहे, पण ही चूक मी का केली आहे हे जर एकदा ऐकशील का?
हो, तयार आहे मी ऐकायला.
हे बघ, तू जे काय पाहिलंस ना ते सगळं खोटं आहे.
हं?
माझी शपथ घेऊन सांगतो, त्या सोनी आणि मोनी आहेत ना, त्या अमर आणि समरच्या मैत्रिणी आहेत, प्रेयसी आहेत, प्रेयसी.
हं?
या या दोघांचं त्या दोघींवर फक्त एकतर्फी प्रेम आहे. अगं ह्या दोघी मूळच्या श्रीमंत आहेत आणि हे दोघं जन्माचे गरीब. आता ह्या ह्या दोघांचा त्या दोघी प्रेमाचा स्वीकार करतील का? नाही ना, म्हणून त्यांनी माझ्याकडनं मदत मागितली.
मदत?
हम्म
कसली मदत? आणि तुम्ही का गेलीत?
थांब जरा आठवू दे.
काय?
नाही, काय सांगू तुला. अगं म्हणजे त्या त्या दोघांचा प्लॅन होता की या दोघींच्या नजरेत श्रीमंत मुलांपेक्षा गरीब मुलं पैशांनी नाही तर मनाने श्रीमंत असतात आणि तेच खरे प्रेमाचे काबिल असतात, हेच दाखवायचं होतं. आणि म्हणून त्यांनी माझ्याकडनं मदत मागितली. आणि हे दोघं माझे मित्र आहेत म्हटल्यावर मी नाही म्हणू शकत नाही. हां, पण तरीही तरीही मी त्यांना म्हटलं, अरे बाबा नाही हा, नको, माझं लग्न झालंय, हे असं करणं फार चुकीचं आहे, बरं दिसत नाही. पण दोघं ऐकायलाच तयार नाहीत, रडायला लागले, गायवाया करायला लागले, पाया पडायला लागले. आणि तुला माहिती आहे मला कोणाच्या चेहऱ्यावरचं दुःख बघवत नाही. मी लगेच होकार दिला आणि मग खेळवायला सुरुवात केली. खेळायला सुरुवात झाली म्हणजे मी त्या दोघींना भेटायला लागलो.
हा,
कधी अमर कधी समर या नावाने भेटायला लागलो. मग दोघींमध्ये मैत्री झाली. मग दोघींना माझ्या प्रेमात अडकवत गेलो.
मग गरोदर केलं?
हा, हा, नाही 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 बघ, त्यांना गरोदर करण्यात माझा काडी मात्र हात नाहीये.
हा,
आईला सगळं हे मैत्रीसाठी केलं आणि माझ्याच अंगलटीला आले सगळं. त्या नक्की गरोदर आहेत की नाही हेच मला खणून काढायचंय, शोधून पाहायचंय.
काय? पण त्या दोघी असं का करतील? का गरोदरपणाचं नाटक करतील?
अगं हा प्रश्न मला सुद्धा पडलाय, तेच कळत नाही काय चाललंय. हे हे बघ, तुझी शपथ घेऊन सांगतो, माझ्यामुळे त्या गरोदर झालेल्या नाहीये, किंबहुना मी त्यांच्याजवळ एकदाही गेलेलो नाहीये. हे बघ, मी भयंकर संकटात आहे. मला आता खऱ्या अर्थाने तुझ्या आधाराची, तुझ्या प्रेमाची गरज आहे आणि तू घर सोडून चाललीस. प्लीज प्लीज तू मला मदत कर.
सोनी,
अमर, हे काय चाललंय?
आणि मला एक सांग, ती अबोली तुझी कोण लागते?
हे बघ माझं ऐक.
एक मिनिट, माझं अजून बोलणं पूर्ण झालेलं नाहीये.
अरे मी प्रेग्नेंट आहे ही आनंदाची बातमी तुला द्यायची होती आणि तू
एक मिनिट बस इथे. आधी मला सांग हा काय प्रकार आहे. हे बघ, आपण इतक्याही जवळ आलेलो नाहीये की जेणेकरून तू प्रेग्नंट राहशील. तरी तू खरंच प्रेग्नंट असशील ना तर आताच तुझ्या पप्पांशी.
ए, ए एक मिनिट एक मिनिट.
ऍक्च्युली मुळात मी प्रेग्नंट नाहीये.
हं?
मी नाटक करत होते.
कोणाच्या सांगण्यावरून?
हे बघ, ते मी तुला सांगू शकणार नाही आता. पण पण मला एक सांग, ही अबोली कोण आहे?
वहिनी.
हा
हा, मी तुला सांगितलं होतं ना की आम्ही तिळे भाऊ होत.
तिळे?
तू मला तिघे म्हणालेलास.
हा नाही, मी मी म्हटलं होतं तिळे, ते घे नाही तिळे. तू नीट ऐकलं नसशील. तर आम्ही एकदम सेम टू सेम दिसतो, अगदी कॉपीवर कॉपी.
हम्म,
त्यातला मोठा कुतुब, दोन नंबर अमर, तीन नंबर समर, मी. कुतुब आहे ना कुतुब, हा एक नंबरचा झोलर आहे. काय आहे, कुतुबला ना अबोलीबरोबर लग्न करायचं नव्हतं, पण तो सुधरावा म्हणून आमच्या वडिलांनी त्याच्या मनाविरुद्ध जाऊन त्याला ब्लॅकमेल करून त्याचं लग्न लावून दिलं.
हम्म बिचारी अबोली ना.
हां, ती तर आहेच बिचारी. तसा हा दोन नंबरचा भाऊ अमर, तो एका मोठ्या कंपनीत सिव्हिल इंजिनियर होता, पण डोक्यात बिझनेसचं खूळ खुचलं आणि त्यांनी दिली नोकरी सोडून.
हम्म.
मग पुढे काय झालं त्याचं?
पटतंय तुला ना?
आ?
पटवा पटवी केली त्याने. मग काय केलं त्याने, एका श्रीमंत मुलीला पटवलं आणि तिच्या वडिलांना लग्नाचं आश्वासन देऊन बिझनेससाठी एक कोटी रुपये मागितले.
हम्म
तर ती मुलगी कोण? तर ती मोनी, सोनी.
हम्म अ, ओ व्हेरी स्मार्ट.
हा हा नाही, कसला स्मार्ट, एक नंबरचा झोलर. म्हणजे मोठा भाऊ तो तसा, दोन नंबर भाऊ असा. दोघेही आपापल्या बायकांना वेळ देत नाहीत. तरी पण त्या दोघींना असं वाटतं की आमचा नवरा म्हणजे सरळ साधा सज्जन.
अरे म्हणजे सरळ सरळ त्या दोघींची फसवणूक करतायत ती दोघं.
हां
आणि या गोष्टीची जाणीव तू करून द्यायला हवीस ना त्यांना अमर.
हम्म.
हां एकदा तर दिली होती तशी जाणीव करून. म्हणजे एकदा काय झालं, अबोलीला कुतुबचं बाहेरचं काहीतरी कळलं म्हणून तिने धसका घेतला. आम्ही डॉक्टरांना बोलवलं, डॉक्टरांनी तिला तपासलं, डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं की अरे बाबा, अशी पटकन कुठलीही न्यूज तिला देत जाऊ नका, अहो जीवाला धोका आहे. ह्या अशा भीतीमुळे सोनीलाही काही सांगू शकत नाही, म्हणजे हिंमतच होत नाही आमची.
हम्म. अरे पण खरं तर आता त्या दोघींना त्याच्या आधाराची गरज आहे.
तोच आधार मी त्यांना देतोय, कधी समर बनून कधी कुतुब बनून.
अरे पण
काय आमच्या घरची इज्जत राखायची म्हटल्यावर हे करणं मला भागच आहे. आणि हे बघ, तू तू ह्या बंगल्यात खुशाल राहा, पण आपलं हे गुपित त्या दोघींना कळता कामा नये.
हम्म.
खरं सांगू मोनी, आता खऱ्या अर्थाने मला तुझ्या आधाराची गरज आहे.
खरं सांगू अमर, मी फार लकी आहे रे. मला तुझ्यासारखा सरळ साधा आणि प्रामाणिक लाईफ पार्टनर मिळाला.
<laughs>